नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज रविवारची सकाळ आहे आणि आपण आलोय कमवा आणि शिका योजनेअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या गोडोली येथील शेतामध्ये. या ठिकाणी नव्यानं कर्मवीर नर्सरी सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी आज क्लिनिंगचं काम सुरू असलेलं तुम्हाला दिसेल. खरं तर शनिवारी महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा होता, त्यामुळे या नर्सरीतली झाडं जी आहेत ती ट्रॉलीमध्ये भरून कॉलेजवर विक्रीसाठी ठेवण्यात आली होती. ती झाडं काल रात्री उतरवलीच नव्हती, ती आज सकाळ सकाळी उतरवायला घेतलेली आहेत. आणि मग झाडं अनायासे काढली होती, तर या ठिकाणी स्वच्छता जी आहे ती पहिल्यांदा करून घ्यायचं काम सुरू आहे. कारण एकदा झाडं जर आतमध्ये आपण व्यवस्थित ठेवली तर पुन्हा हे असं पाईपने धुणं वगैरे शक्य होत नाही, पाणी जास्त मारून पुन्हा चालत नसतं. त्याच्यामुळे आता झाडं काढलेलीच आहेत तर नर्सरी क्लीन करून घ्यायचं काम सुरू केलं आहे. आम्ही आठवड्यातून रविवारचा असा दिवस असतो जेव्हा सकाळी कॉलेजच्या शेतामध्ये येतो, अन्यथा दररोज संध्याकाळी चार ते आठ आम्ही या ठिकाणी ॲवेलेबल असतो. रविवारी खास सकाळची वेळ श्रमदानासाठी असते. मी आणि माझे मिस्टर या ठिकाणी आम्ही येत असतो. खरं तर रविवारी सरांना सुट्टी असते, त्याच्यामुळे वेळच वेळ असतो. त्याबरोबर विद्यार्थ्यांशी गप्पा मारायला पण मिळतात, त्यांच्याबरोबर काम करायला मिळतं. हा अनुभव पण एक वेगळा असतो. आयुष्यात आपण जिथे आहोत तिथून आपण कोणतंही काम असो ते एन्जॉय करून केलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. रविवारी खास या विद्यार्थ्यांबरोबर आम्हाला वेळ घालवायला मिळतो, त्यामुळे छान वाटतं. रविवारी मुलांनाही सुट्टी असते सकाळच्या वेळेत कामासाठी. तसं तर ही मुलं रोजच चार तास काम करत असतात, पण रविवारी एखादा तास त्यांना एक्स्ट्रा काम असतं आणि छान करतात ती पण. त्यांनाही छान वाटतं आपण त्यांच्याबरोबर जेव्हा काम करू लागतो. या ठिकाणी मी त्यांना झाडं जे आहे ते झाडांची रचना व्यवस्थित करू लागत आहे. झाडांचे जसे प्रकार आहेत तसे या, या ठिकाणी रांगा लावल्या जातात, कारण मध्ये परत फिरून त्यांना पाणी द्यायचं असतं, औषध स्प्रे वगैरे असतात ते मारायचे असतात. त्याच्यामुळे ह्याची जी रचना आहे ती थोडं मध्ये स्पेस ठेवून करावी लागते. मुलांचाही छान उत्साह असतो, जेव्हा आपण त्यांना मदत करू लागतो तेव्हा त्यांनाही छान वाटतं. आणि खरं तर सातारमध्ये जवळपास तीन महिने एकसारखा पाऊस पडतो, त्याच्यामुळे झाडं जी आहेत ती बाहेर न ठेवता शेडमध्ये सेट केलेली आहेत. या ठिकाणी पत्र्याचं शेड आहे, बाजूने शेडनेट बांधलेली आहे आणि छान पद्धतीनं जे आहे ते. खरं तर कालच्या मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी छान असा प्रतिसाद दिल्यामुळे झाडं सेल झालेली आहेत, परंतु जी उर्वरित झाडं आहेत ती अशी आपल्याला व्यवस्थितरित्या सेट करून ठेवायला लागत आहेत.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खरं तर आपल्याकडे जवळपास साठ विद्यार्थी आहेत, पण प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलेलं असतं. या ठिकाणी पाच सहा मुलं जी आहेत ती आपल्याला नर्सरीच्या कामासाठी मदत करतायत. काही जण शेतामध्ये इतर जे काम आहे ते करतायत, काही जण जे लाकडी वगैरे इतर काही गोष्टी पडलेल्या असतात त्यांचं व्यवस्थापन लावायचं सुरू आहे, कारण रविवारचा दिवस आहे आणि शिक्षकांनाही वेळ असतो आज. त्याच्यामुळे तुम्हाला समोर वराडे सर दिसतील. वराडे सर काम करून घेत आहेत विद्यार्थ्यांकडून. नर्सरीचं जे काय आहे ते ताटे देशमुख सर करताना तुम्हाला समोर दिसत आहेतच. इतर मुलं आहेत. प्रत्येक झाडं जेव्हा आपण लावून घेतो त्यावेळेला त्या प्रकारानुसार ती झाडं मापून ते नोट केली जातात. स्टॉक रजिस्टरवरती त्याची नोंद असते. त्यामुळे ह्या सर्व झाडांचं अगदी एखादं झाड खराब झालं तरीही त्याची नोंद ठेवावी लागते, विकलं गेलं तरी नोंद ठेवावी लागते. त्यामुळे छान पद्धतीनं असं त्याची रचना जी आहे ती व्यवस्थित करून घ्यावी लागते. नर्सरीमध्ये सध्या सदतीस प्रकारची वेगवेगळी झाडं उपलब्ध आहेत. सातारा परिसरात असलेल्या सर्व नर्सरींपेक्षा या ठिकाणी झाडांच्या किमती ज्या आहेत त्या अगदी रिझनेबल आहेत. कारण कमवा आणि शिका योजनेच्या विद्यार्थ्यांना मार्केटिंग कळावं यासाठी ह्या नर्सरीची संकल्पना जी आहे ती प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे साहेब यांनी मांडलेली आहे आणि त्या अंतर्गत कर्मवीर नर्सरीचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे. झाडं आता व्यवस्थित लावून घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी कॅरेट वगैरे जे आहे ते क्लीन करून घेतलं आहे. सर झाडांना पाणी देत आहेत आणि त्याच्यानंतर मग ट्रॉली जी आहे ती क्लीन केली जाणार. खूप छान पद्धतीनं असं फायकस वगैरेचे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि सुंदर झाडं आहेत. अगदी कमी पैशामध्ये या ठिकाणी ही झाडं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. रविवारचा दिवस जो आहे तो खूप छान पद्धतीने या विद्यार्थ्यांसोबत आज आमचा गेला आहे.